जागतिक बालमजुरी विरोधी दिन. दरवर्षी 12 जून रोजी जागतिक बालमजुरी विरोधी जनजागृती केली जाते. या दिवसाच्या निमित्ताने भारतात विविध राज्यांमध्ये बालमजुरीच्या निर्मूलनासाठी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. राजकोट पोलिसांच्या विशेष ऑपरेशनमध्ये 19 मुलांची सुटका करण्यात आली. या मुलांना एक अनधिकृत आभूषण उत्पादन युनिटमध्ये सक्तीने काम करण्यास भाग पाडले जात होते. 14 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना कामावर बंदी किंवा व्यवसायात काम करण्यास परवानगी नाही, असे बाल कामगार कायद्यानुसार सांगितले आहे. हा बालमजूर कायदा 1986 मधील बालकामगार कायद्यात सुधारणा केली गेली आहे. जर कोणी 14 वर्षापेक्षा कमी वयाच्या किंवा 18 वर्षाच्या मुलांना धोकादायक कामांवर ठेवले तर त्याला 1 ते 6 महिन्याची शिक्षा किंवा 20,000 ते 50,000 रुपये दंड होऊ शकतो. या कायद्यामुळे मुलांचे बालपण सुरक्षित राहते, मुलांच्या विकासावर परिणाम होत नाही आणि मुलांचे शोषण रोखले जाते. जर कोणी या कायद्याचे उल्लंघन केले, तुम्ही बाल कामगार निवारण कक्षाशी संपर्क साधू शकता. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.